जाणार आहे. फार्मर्स पॅकेज पॉलिसी संघाने न्यू इंडिया इन्शुरन्स मार्फत कंपनी मार्फत पॅकेज पॉलिसी सुरू आहे. अहवाल सालामध्ये दूध उत्पादक सभासद व जनावरांना जनावरांसाठी संघामार्फत अनुदान दिलेले आहे. वेगवेगळ्या आजारामुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे जनावरे मयत होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. तरी मी आवाहन करतो की फार्मर्स पॅकेज पॉलिसी जास्तीत जास्त उत्पादकांनी त्या ठिकाणी घ्यावी. आर्थिक तुमचं नुकसान होणार नाही. त्या आर्थिक नुकसान टाळण्यासाठी आता आपण एक वर्षाचं जे इन्शुरन्स आहे ते आपण आता तीन वर्षाचं पण या ठिकाणी करत आहोत. त्याचाही लाभ दूध उत्पादक सभासदांनी घ्यावा अशी विनंती या ठिकाणी करतो. महिला नेतृत्व एनडीडीबी मृदा सिस्टीम बायो गोकुळ यांच्या संयुक्त प्रयत्नातून गोकुळच्या दूध उत्पादक महिलांसाठी बायोगॅस योजना राबवण्यात आली आहे. योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस सालामध्ये आहे जून दोन हजार चोवीस पर्यंत टप्पा क्रमांक दोन मध्ये सहाशे साठ बायोगॅस आणि टप्पा क्रमांक तीन मध्ये अकराशे अडुसष्ट बायोगॅस गोकुळच्या महिला दूध उत्पादकांच्या नावावर बसविण्यात आले आहे. जिल्ह्यातील दूध उत्पादक कुटुंबांना एकूण पाच कोटी सत्त्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार अठ्ठेचाळीस इतके अनुदान मिळाले आहे. हे सर्व बायोगॅस प्रज्वलित झाले आहे. या बायोगॅस मधून बाहेर पडणारी स्लरी शेतीसाठी वैरण प्लांटसाठी वापरणारे अत्यंत उपयोगी आहे. यामुळे शेतीच्या उत्पादनामध्ये व वैरणीमध्ये भरघोस वाढ झालेली दिसून आलेली आहे. बायोगॅस योजनेमुळे महिलांचे शेण गोळा करणे, शेणी लावणे, वाळवणे, साठवणूक करणे या बाबतीत होणारे सर्व कष्टाचे काम कमी झाले आहे. महिलांची घरापासून सुटका झाली व त्याचे आरोग्य सुधारले. महिला घरच्या घरी इंधन तयार करू लागल्या. महिला महिन्याला दीड सिलेंडर इतका गॅस उपलब्ध होऊ लागला. गॅस सिलेंडरवरील मासिक खर्च अंदाजे रुपये बाराशे वाचला आहे. त्यामुळे बायोगॅस बायोगॅस योजनेमुळे दूध चांगला फायदा झाला आहे. या योजनेमुळे हजारो महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम हे गोकुळनं त्या ठिकाणी केलेलं आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. आणि आता मी मगाशी या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असता परत बायोगॅसची संख्या आम्ही वाढवत आहोत. ज्याला कोणाला लागेल त्यांनी गोकुळकडे अर्ज करावा, त्यालाही ती सुविधा आम्ही देण्यासाठी कटिबद्ध राहू अशी ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. डेअरी अहवाल सालामध्ये मुख्य दुग्धशाळेमध्ये चोपन्न कोटी नऊ लाख साठ हजार लिटर दुधाची हाताळणी झालेली आहे. दही प्रोजेक्ट उभारणे. गोकुळ दह्यास गोकुळच्या दह्यास मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. उन्हाळ्याच्या काळात व सणासुदीच्या काळात दैनंदिन वीस ते बावीस मेट्रिक टनापर्यंत दह्याची मागणी असते. मुंबई शहर व परिसरातील दह्याची वाढती मागणी लक्षात ठेवता व्यवस्थापनाने पंधरा मेट्रिक टन विस्तारक्षम वीस मेट्रिक टन प्रतिदिन क्षमतेचा दही प्रोजेक्ट उभारणीस दोन वर्षापूर्वी मान्यता दिली होती. नवीन दही प्लांट उभारणीस काम अंतिम टप्प्यात आले आहे. संघ दह्यासाठी स्वतःचीच यंत्रणा उभी करत असल्याने यापुढे.
मुंबई शाखेसाठी बाहेरील करून दही तयार करून घेण्याची आवश्यकता भासणार नाही. याशिवाय बाहेरील प्रोसेसरना द्यावा लागणारा प्रोसेसिंग व पॅकिंग खर्च कायमस्वरूपी बंद होऊन गुणवत्तायुक्त दह्याचे उत्पादन संघाच्या यंत्रणेद्वारे निर्माण केले जाणार आहे. नवीन दही प्लांट एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून उत्पादनात घेण्याचे दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे. बटर मेकिंग मशीन. सध्या संघाच्या दुग्धशाळेमध्ये आठशे किलो प्रतितास क्षमतेचे बटर मेकिंग मशीन कार्यरत आहे. सदरचे मशीन वीस वर्षापूर्वीचे असल्याने त्यास वारंवार ब्रेकडाऊन मेंटेनन्स होत आहे. सध्याची वाढती बटरची मागणी विचारात घेता दोन मेट्रिक टन प्रति तास क्षमतेने नवीन कंटिन्युअस बटर मेकिंग मशीन कार्यान्वित करण्याचे काम नव्वद टक्के पूर्ण केले असून लवकरच या मशीनी मशीनवर ट्रायल घेण्याची कार्यवाही सुरू करीत आहोत. प्रधानमंत्री अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत बटर प्रोजेक्टसाठी पस्तीस टक्के अनुदान मिळवण्यासाठी रुपये सात कोटी दोन लाख किमतीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. सदर योजना क्रेडिट लिकेज असल्यामुळे आरबीएल बँकेचे कर्ज घेणे आवश्यक आहे. या योजनेमध्ये सहभाग घेतला असून त्यासाठी रुपये पाच कोटी बासष्ट लाख अठरा हजार इतके कर्ज संघास मंजूर झालेले आहे. त्यासाठी आरबीएल बँकेकडून कर्ज घेतले आहे, त्यास मंजुरी द्यावी. सौर ऊर्जा प्रकल्प. महाराष्ट्र राज्यात विजेची वाढती मागणी व विजेचे वाढते दर लक्षात घेता संघाने सहा पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प लिंबेवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी उभारणी केली आहे. सदरच्या सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचे काम माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण होऊन दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या प्रकल्पामधून नियमित वीज निर्मिती सुरू आहे. सदरच्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे दर महिन्याला पन्नास लाख इतक्या रकमेचा वीज खर्चात बचत होत आहे. माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर दोन कोटी पन्नास लाखाची बचत बचत विजाच्या बिलाच्या माध्यमातून संघाची त्या ठिकाणी झालेली आहे. दुधाचे रूपांतरण. संघाचे मुख्य दुग्धशाळेत स्वतःच्या हाताळणी बरोबर खाजगी व सहकारी संस्थांकडे अतिरिक्त ठरलेल्या दुधाचे रूपांतरण करून पावडर व लोणी निर्माण करून दिले आहे. त्याप्रती संघास रूपांतरण अकरा कोटी अकरा कोटी रुपये सत्तेचाळीस लाख पंच्याण्णव हजार दोनशे अठ्ठावन्न इतकी अतिरिक्त रक्कम प्राप्त झाली आहे. दूध भुकटी निर्यात अनुदान. सन दोन हजार अठरा मध्ये शासन निर्णयानुसार दूध भुकटी निर्यातीस प्रति किलो रुपये पन्नास इतके प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केले होते. सदर दूध भुकटी अनुदान रुपये चार कोटी बावीस लाख सत्तर हजार इतके निर्यात अनुदान संघात प्राप्त झाले. शासनाने जुलै सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यांतर्गत दूध संघामार्फत उत्पादित होणाऱ्या दूध फुकटी निर्मितीस रुपये एक पॉईंट पन्नास प्रति लिटर प्रोत्साहनपर अनुदान योजना जाहीर केली होती. सदर योजनेत संघाने सहभाग घेतला आणि त्या सदर दूध फुकटी अनुदानापोटी संघास बत्तीस लाख पस्तीस हजार पाचशे इतकी रक्कम शासनाकडून संघास प्राप्त झाली आहे. आईस्क्रीम व चीजचे उत्पादन. सध्या गोकुळची सर्व उत्पादने मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. गोकुळच्या सर्व उत्पादनांना ग्राहकांच्या चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. सध्या बाजारात अमूल, वाडीलाल, मदर, विश्वास, हॅवमोर अशा खाजगी व सहकारी संस्थांचे आईस्क्रीम प्रोडक्ट सहजासहजी उपलब्ध होत आहे. मात्र गोकुळचे आईस्क्रीम बाजारात मिळत नसल्याने गोकुळने देखील ग्राहकांच्या मागणीनुसार मार्केटमध्ये आईस्क्रीम उपलब्ध करून द्यायचे अशा प्रकारची मागणी गोकुळच्या ग्राहक व वितरकाकडून केली जात असल्यामुळे ग्राहकांची आईस्क्रीमची मागणी विचारात घेता गोकुळच्या ब्रँड नेमवर आईस्क्रीम तयार करून घेण्याचे संचालक मंडळ सभेमध्ये ठरलेले आहे. आईस्क्रीम बरोबर चीज देखील उत्पादन घेण्याचे संघ विचार करत आहे. लवकरच गोकुळच्या ब्रँड नेमवर आईस्क्रीम व चीजचे उत्पादन करून मार्केटमध्ये आणण्याचा दृष्टीने संचालक मंडळाचे प्रयत्न सुरू आहेत. दूध संकलनामध्ये दरवर्षी सातत्याने वाढ होत असल्याने प्रकल्पाचे बळकटीकरण करण्यासाठी दोन हजार किलोवॅट क्षमतेचा नवीन जनरेटर बसवण्याचे नियोजन संघाने केलेले आहे. तसेच ईटीपी विभागाकडे सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी नवीन अद्ययावत मशिनरीचा वापर करून ईटीपीचे बळकटीकरण करण्यात आले असून त्यातून बाहेर पडणाऱ्या पाण्याचा पुन्हा वापर करण्याचे नियोजन केले आहे. मार्केटिंग. दूध व्यवसायाच्या बाजारपेठेतील बदलांना योग्य प्रकारे सामोरे जाण्यासाठी नवनवीन उत्पादने, आकर्षक पॅकिंग, उत्कृष्ट दर्जा, योग्य किमतीत बाजारात उपलब्ध करणे, वितरण तंत्रज्ञान विकसित करणे याबाबत संघामार्फत सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर, पुणे, मुंबई तसेच संलग्न गोवा, कर्नाटक राज्यामध्ये संघामार्फत दूध व दुग्धजन्य पदार्थ वितरणामध्ये सुसूत्रता ठेवून दूध व दुग्धजन्य पदार्थ विक्री वाढ करण्याबाबत सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. गणेशोत्सव सणात असू दे, दसरा, दिवाळी, ईद सणावेळी मागील वर्षामध्ये बावीस लाख एकतीस हजार लिटर दूध विक्री करण्यात आली होती. या वर्षी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या सर्व सणानिमित्त तेवीस लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तर लिटर दुधाची विक्री विक्री हे दूध संघाने या ठिकाणी केलेली आहे. कोजागिरी कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं एकूण अठरा लाख चौसष्ट हजार सातशे एकोणसाठ लिटर दुधाची विक्री झाली आहे. सदरची विक्री मागील वर्षाच्या विक्रीपेक्षा त्र्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर लिटरने अधिक झाली आहे. अहवाल सालामध्ये.
कोल्हापूर, पुणे, मुंबई विभागामार्फत मॉलमध्ये संघाच्या अधिकृत वितरकामार्फत दूध व दुग्धजन्य पदार्थ विक्री सुरू आहे. तसेच ऑनलाईन कंपन्यांच्या नेटवर्क मार्फत ग्राहकांना त्यांच्या मागणीनुसार दूध व दुग्धजन्य पदार्थ थेट थेट उपलब्ध करून दिले आहेत. बासुंदी उत्पादन. ग्राहकाकडून, वितरकाकडून गोकुळी बासुंदी उत्पादित करून मार्केटमध्ये उपलब्ध करून द्यावी अशी मागणी सतत येत होती. अनेक दिवसापासून होत असलेल्या ग्राहकांची मागणी लक्षात घेऊन संघाने गोकुळ ब्रँडची बासुंदी मागील दोन वर्षापासून विक्रीसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्याच ग्राहकांकडून उत्तम प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. गोकुळकडून बासुंदीचे दोन किलो व दहा किलो टब पॅकिंग मध्ये विक्री सुरू करण्यात आली आहे. त्यास ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद लाभला आहे. विशेषतः लग्न समारंभ व इतर कार्यक्रमात करिता गोकुळ बासुंदी विशेष पसंती देत आहे. अहवाल सालात एकशे छप्पन मेट्रिक टन बासुंदी व दोनशे ब्याऐंशी मेट्रिक टन श्रीखंड विक्री झाली आहे. तसेच बासुंदीचे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे गुलकंद, सीताफळ व अंजीर हे फ्लेवर ग्राहकांच्या आवडीनुसार उत्पादन व विक्री करण्याचे नियोजन करत आहोत. पेढा उत्पादन. संघाने पेढ्याच्या देखील पुरवठा करावा अशी माग अशी मागणी मार्केटमधून होत होती. ग्राहकांच्या प्रतिसाद लक्षात घेऊन संघाने माहेर नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून गोकुळ ब्रँडवर मार्केटमध्ये उपलब्ध करून गोकुळ पेढा यासाठी गोकुळच्या मुख्य डेअरीमध्ये पेढा मशिनरी कार्यान्वित करण्यात आली आहे. फ्लेवर मिल्क. ग्राहकांची सुगंधित दुधाची फ्लेवर मिल्कची मागणी लक्षात घेऊन दोनशे मिलीलिटर पेट जार बॉटलमध्ये सुगंधित दूध पॅकिंग करून वितरित करण्याचा निर्णय घेतला आला. सदरचे सुगंधित दूध हे गोकुळच्या उच्चतम दर्जाच्या दुधापासून तयार केलेले आहे. सुगंधित दूध हे डबल टोन दुधापासून तयार केलेले असून त्यामुळे गाईच्या दुधाचा वापरही वाढत आहे. सुगंधित दूध तयार करताना वापरलेले कलर व फ्लेवर हे उच्च दर्जाचे फूड ग्रेड क्वालिटीचे एफडीआयच्या म्हणण्यानुसार असल्याने ते ग्राहकाच्या पसंती उतरे उतरले आहे. त्यात त्यास चांगल्या प्रकारची मागणी होत आहे. सध्या सुगंधित दूध हे स्ट्रॉबेरी, पिस्ता, व्हॅनिला, चॉकलेट या चार प्रकारामध्ये चार फ्लेवर मध्ये ग्राहकांना उपलब्ध करून दिलेले आहे. गोकुळ शक्ती. कोल्हा गोकुळ हे कोल्हापूर जिल्ह्यातील संघाशी संलग्न सहकारी दूध संस्थाकडून संकलित केलेल्या गाय दुधावर विशेष प्रक्रिया स्पेशल हेमोजिनाइज्ड व बॅक्टोफ्यूज केलेल्या गोकुळ शक्ती टोन दुधाचे वितरण दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मुंबई शहरात सुरू करण्यात आले आहे. मुंबई येथील ग्राहकाकडून गोकुळ शक्ती दुधात चांगला प्रतिसाद मिळत असून त्यामुळे गाय दुधाची निर्गत लावण्यास मदत होत आहे. मुंबई येथील ग्राहकाकडून गोकुळ शक्ती दुधात सध्या चांगला प्रतिसाद मिळत असून प्रतिदिन चाळीस ते पंचवीस हजार लिटर दुधाची विक्री होत आहे. अहवाल सालामध्ये संघात श्री सिद्धा सिद्धिविनायक गणपती मंदिर, प्रभादेवी, मुंबई यांना गाय तूप पंधरा किलो तीन पॅकमध्ये दोनशे पन्नास मेट्रिक टन पुरवठ्याची निविदा पुन्हा प्राप्त झाली आहे. गोकुळ तुपामध्ये श्री सिद्धिविनायक न्यासाद्वारे बनविण्यात येत असणाऱ्या प्रसाद लाडू अधिक स्वादिष्ट बनतात व त्यांची टिकण्याची क्षमता वाढते, असा अभिप्राय या सिद्धिविनायक देवस्थान न्यासाकडून आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. पुणे शाखा. पुणे शाखेमार्फत मागील सालात सरासरी प्रतिदिन चार लाख चोवीस हजार दोनशे छप्पन लिटर व अहवाल सालात प्रतिदिन सरासरी चार लाख पन्नास हजार लिटर दुधाची विक्री झाली असून गत सालच्या तुलनेत सरासरी प्रतिदिन पंचवीस हजार लिटरने वाढ झाली आहे. पुणे शहराची वाढती मागणी पाहता अहवाल सालात भिलारवाडी पुणे येथे दही व ताकाचे उत्पादन सुरू केले असून तेथून पुणे विभागामध्ये विक्री व वितरण सुरू आहे. यामुळे ग्राहकांना फ्रेश दही व ताक उपलब्ध होत आहे. वाशी शाखा. वाशी शाखा याच्या गेल्या तेहतीस वर्षापासूनच्या सुयोग्य नियोजनामुळे मुंबई शहर, उपनगरे, नवी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात गोकुळ दूध व दुग्धजन्य पदार्थाच्या विक्रीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. अहवाल सालात प्रतिदिन सरासरी आठ लाख तीन हजार तीनशे सहा लिटर इतकी दूध विक्री झाली आहे. गत वर्षीच्या तुलनेत प्रतिदिन चौतीस हजार चारशे बारा लिटरने वाढ झाली आहे. तसेच संघाने मुंबई वाशी शाखेकडील स्वमालकीच्या नव्या दुग्धशाळेमध्ये दही व ताक या उत्पादनाचा प्लांट उभारणीचे काम पूर्णत्वास लवकरात लवकर येत आहे. अहवाल सालामध्ये संघाने वाशी शाखेकडे दही पाच हजार एकशे बेचाळीस मेट्रिक टन तसेच ताक तीन लाख ब्याऐंशी हजार लिटर ही विक्रमी विक्री केली आहे. नवीन कार्यक्षमते कार्यक्षेत्रात दूध व दुग्ध पदार्थ विक्री अधिक वाढ होणे करता नवीन वितरकांची नेमणूक करणे बाबतची प्रक्रिया सुरू आहे. मुंबईतील सध्या असणारी संघाची डेअरीची जागा भविष्यात अपुरी पडणार आहे. त्यासाठी संघामार्फत मुंबई येथील मदर डेअरी यांची जागा अथवा पातळगंगा एम I D C येथील जागा खरेदी करण्याचे नियोजन सुरू आहे. त्यास मंजुरी मिळावी. पशुखाद्य कारखाना कच्चा माल खरेदी धोरण प्रभावीपणे राबविल्यामुळे पशुखाद्याच्या दरात गेल्या तीन वर्षांमध्ये दरवाढ केलेली आहे. या चार वर्षात पूर्वीच्या तुलनेत सरासरी वार्षिक वीस हजार मेट्रिक टनाने पशुखाद्य विक्री वाढली आहे. अहवाल सालामध्ये गोकुळने एक लाख चाळीस हजार सातशे एक मेट्रिक टन इतक्या पशुखाद्याची विक्री केली आहे. गत वर्षीच्या तुलनेत विक्रीत एक हजार चारशे नव्वद मेट्रिक टन इतकी वाढ झाली आहे. महालक्ष्मी व्हायटमिन प्लस हे चिलेटेड मिनरल्स आणि सीवीड युक्त खनिज मिश्रण असून याचा फायदा रोग प्रतिकार शक्ती वाढवणे, दूध उत्पादन व गुणवत्ता सुधारणे यासाठी होत आहे. तसेच माझाचे गाभणाचे तक्रारी कमी करणे यासाठी याचा फायदा होत आहे. उत्पादकांनी वेळोवेळी महालक्ष्मी गोल्ड व कोहिनूर डायमंडच्या मोठ्या सोबत एक किलो फर्टिमेंट प्लसची फॅट अनुदान मोफत सवलतीच्या दरात देण्यात आली होती. योजनेमधून एकूण रुपये बारा कोटी नव्वद लाख इतकी रक्कम अनुदान मोफत सवलतीच्या दरात देण्यात आले आलेली होती. त्यास या सभेत मंजुरी मिळाली. कागल पशुखाद्य कारखाना येथील सोलर प्रोजेक्ट नऊशे पंच्याण्णव किलो वॅट क्षमतेची सिस्टीम चार वर्षापासून कार्यान्वित, वार्षिक बचत एक कोटी आणि गडमुडशिंगी येथे वार्षिक बचत.